नीट घोटाळ्याचे धागेदोरे हे मुंबईपर्यंत पोहोचलेले आहेत. साकीनाका येथून एकाला अटक केलेली आहे. तर Amit Deshmukh याला साकीनाका येथून अटक केली आहे. देशमुख या ठिकाणी नीट समुपदेशन केंद्र चालवत होता. कर्नाटक पोलिसांकडून साकीनाक्यातून अटक करण्यात आलेली आहे. तर याआधी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी या संदर्भातील धागेदोरे पोहोचले होते, लातूर, नांदेड अशा ठिकाणी. आता मुंबईपर्यंत सुद्धा नीट घोटाळ्याचे धागेदोरे हे पोहोचलेले आहेत. मुंबईतल्या साकीनाका येथे याचे धागेदोरे पोहोचलेले आहेत. येथून Amit Deshmukh याला अटक करण्यात आली आहे. तर साकीनाका येथे Amit Deshmukh हा समुपदेशन केंद्र चालवत होता आणि या माध्यमातून त्याचे घोटाळे सुरू होते. नीट परीक्षेसंदर्भात घोळ सुरू होते आणि या प्रकरणी साकीनाक्यातून देशमुखला अटक केली आहे. तर नीट परीक्षेच्या घोटाळ्यासंदर्भात नवनवीन आता धागेदोरे समोर येत आहेत. याआधी महाराष्ट्रातील काही भागात या संदर्भातील कारवाई झालेली आहे. दोघांना या संदर्भात अटक सुद्धा झालेली आहे आणि आता याचे धागेदोरे हे मुंबईपर्यंत पोहोचलेले आहेत. मुंबईतील साकीनाका येथून Amit Deshmukh याला अटक केली आहे. कर्नाटक पोलिसांनी साकीनाक्यातून Amit देशमुखला अटक केली आहे. याआधी लातूर, नांदेड या परिसरात नीट परीक्षा घोटाळ्याचे धागेदोरे पोहोचले होते. पोलिसांनी या ठिकाणी जाऊन कारवाई केली, दोघांना अटक सुद्धा केली आहे आणि आणखीही काही शिक्षकांचा यामध्ये समावेश असल्याची माहिती समोर येते आहे. त्यातच या प्रकरणाचे धागेदोरे आता मुंबईपर्यंत आलेले आहेत. मुंबईतील साकीनाक्यातून Amit Deshmukh याला अटक केली आहे. Amit Deshmukh हा समुपदेशन केंद्र चालवत होता, मात्र त्याचा सुद्धा या नीट घोटाळ्याशी संबंध असल्याचं समोर आलेलं आहे आणि या प्रकरणी आता Amit देशमुखला कर्नाटक सरकारने अटक केली आहे. साकीनाका येथून Amit देशमुखला ताब्यात घेतलंय. Amit Deshmukh याचा सुद्धा या प्रकरणाशी संबंध असल्याचं समोर आलंय. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी सायली पाटील आपल्या सोबत जोडल्यात. सायली.
जी जगदीश, आता जे काही नीट परीक्षेचं प्रकरण आहे त्यातून पेपर फुटी असेल किंवा अनेक इतर घटना, या सगळ्याच बद्दलचा तपास सीबीआय कडे सोपवण्यात आलाय. आणि आता आपण बघायला गेलो तर या सगळ्या प्रकरणांचे धागेदोरे वेगवेगळ्या ठिकाणी लागतायत आणि आता याच प्रकरणाची लिंक मुंबईतून लागली आहे आणि मुंबईतील साकीनाका येथे Amit Deshmukh नावाची व्यक्ती ही नीटचं समुपदेशन केंद्र चालवल्याची माहिती समोर आली आणि कर्नाटक पोलिसांनी त्यांना अटक देखील केली आहे.
हो.
आणि यातील महत्वाची माहिती म्हणजे ही व्यक्ती खोट्या नावानं इथं सेंटर चालवत होती आणि त्यातही या केंद्रामध्ये साठ पेक्षा अधिक कर्मचारी कार्यरत होते आणि त्यांना आता सुट्टी देण्यात आली होती आणि तिथल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला स्वतःचं खरं नाव आणि पत्ता सांगायचा नाही अशी असा सल्ला किंवा सक्त ताकीद देण्यात आली होती. आणि त्यातही इथलं सगळं केंद्र बंद केल्यानंतर तेथील जवळपास चाळीस पेक्षा अधिक सगळी म्हणजे लॅपटॉप असेल, संगणक असतील किंवा इतर इलेक्ट्रॉनिक जी वस्तू असतील त्या सगळ्या गायब करण्यात आल्यात.
जी
परंतु आता अखेरीस या इसमाला पकडण्यात आलंय.
जी धन्यवाद सायली दिलेल्या या माहितीबद्दल.